प्रेम. प्रेम ही एक खूप सुंदर भावना आहे. खरं प्रेम माणसाच्या मनात उत्साह निर्माण करण्याचं काम करत असतं. बुद्धीला चालना देण्याचं तसंच जगण्याला ऊर्जा देण्याचं देखील काम करत असतं. खरं प्रेम ज्याच्यासोबत आहे तो कधीही पराजित होत नाही. असंच काहीसं ऑलिम्पिकमध्ये पाहायला मिळालंय. ऑलिम्पिकमध्ये खेळांसोबतच अनेक आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टीही बऱ्याच वेळा पाहायला मिळतात. यावेळी ऑलिम्पिकमध्ये काही वादही पाहायला मिळालेत, पण या सगळ्यामध्ये सर्वात संस्मरणीय ठरलेलं आहे. या खेळाडूनं नुकतंच गोल्ड मेडल जिंकलंय आणि लगेच तिला तिच्या बॉयफ्रेंडनं लग्नासाठी प्रपोज केलाय. Paris Olympic 2024 मधील हा एक सुंदर असा क्षण सर्वांना पाहायला मिळालाय. सुवर्णपदक जिंकण्यासोबतच चीनच्या एका कारण 2 ऑगस्ट रोजी तिनं Zhang Siwei सोबत मिश्र दुहेरीत गोल्ड मेडल जिंकलंय. या चीनी खेळाडूनं दक्षिण कोरियाच्या किम ओन हो आणि जिओंग या उन या जोडीचा पराभव केलाय. या सामन्यात चीनच्या जोडीचं वर्चस्व राखत दक्षिण कोरियाच्या जोडीचा 41 मिनिटात 21-8, 21-11 असा पराभव केलेला आहे. मिश्र दुहेरी स्पर्धा जिंकल्यानंतर पदक समारंभ झाला, जिथे Huang Yaqiong हिनं सुवर्णपदक पटकावलं. हा तो क्षण असतो ज्यातून एक खेळाडू काही दिवस तरी बाहेर पडू शकत नाही. घालत लग्नासाठी मागणी घातली आहे. Liu Yuchen हा देखील बॅडमिंटनपटू आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या 8व्या दिवशी म्हणजेच आज 3 ऑगस्टला भारतीय खेळाडू आपली ताकद दाखवत आहेत. नेमबाजी, तिरंदाजी, बॉक्सिंग, गोल्फ अशा स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडू आज खेळणार आहेत. दीपिका कुमारी आणि भजन कौर यांच्याकडूनही तिरंदाजीमध्ये चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं आतापर्यंत 3 कांस्य पदकं पटकावलेली आहेत.